राज्यात शासनाच्या दबावाला बळी पडून विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल होत असल्याचा प्रकार घडतोय. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं लिहून ठेवा. लवकरच राज्यात आपलं सरकार येणार आणि तेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून बँड वाजवणार, असा धमकीवजा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी धुळ्यातील दोंडाईचामध्ये आयोजित शेतकरी मेळाव्यादरम्यान दिलाय.
कोण असेल इथला DYSP, कोण असेल सर्कल इन्स्पेक्टर, कोण असेल इन्स्पेक्टर, तुम्ही नावं लिहून ठेवा फक्त. खोटे गुन्हे दाखल केलेले असे कोण अधिकारी कोणाच्या हाताखाली. मी आज काल पण मी ज्या त्या लहान मुलीवर अत्याचार झाले त्या बदलापूरमध्ये काल जाऊन आलो.
मनीष.
जे त्या ठिकाणी सिनियर PI होती, तो स्टेशन डायरीवर असलेला कर्मचारी होता, जो काय असेल त्याला आपण जमदार म्हणतो, काय पोलीस म्हणतो तो, असं 3-4 लोकांना त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. मी त्यांना ते भेटलं का सिनियर PI होत्या तिथं, सगळे IPS 4-5 अधिकारी होते. मी त्यांना सांगितलं की तुम्ही जनतेचे नोकर आहात, तुमचा घामाचा पैसा सरकारच्या तिजोरीत जातो आणि त्या तिजोरीतून यांचे पगार दिले जातात, तुम्ही जनतेचे सेवक आहात. हे तर 5 वर्षाचे मुनीम आहे, 5 वर्षानंतर लोक बदलवतील, पण तुमचं आयुष्य बर्बाद करणार, तुम्हाला सस्पेंड व्हावं लागेल. जे नियमात आहे ते नियमात असेल ते करा, पण तुम्ही यांच्या दबावाखाली काम कराल, तुम्ही यांच्या दबावात येऊन काम कराल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. मी आता तिथं सगळ्यांना सांगतो, तुम्ही फक्त ना 1.5 महिन्यात आता काही दिवसात आलो आपण, दिवसात आलो, थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार येणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जे जे तुम्हाला त्रास दिलं, ज्यांनी गुन्हे दाखल केले तुमच्यावर खोटे, त्याची सगळी चौकशी मी लावणार. आणि ज्यांनी ह्या दबावाखाली सगळी कारवाई केली त्यांचा मग कसा बँड वाजवायचा ते नाना पटोलेला चांगला माहिती. आणि म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांनी या निवडणुकीच्या काळामध्ये या पद्धतीचा दबाव तंत्राचा वापर केला तर हे कधीच सहन केलं जाणार नाही. मी ते धमकी देत नाही, मला स्वभाव नाही, मी कृतीमध्ये उतरवतो सरळ.
राज्याच्या मुख्य सचिवालय सुद्धा मी सोडलं नाही विधानसभेचा अध्यक्ष असताना. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना जो कोणी त्रास देत असेल त्याला कदापि आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून मी मगाशी आता नंदुरबारमध्ये बोलत होता, उल्लेख मी मगाशी केला, आमच्या याच धोंडाचे शेतकरी धर्मा पाटील, 85 वर्षाचा शेतकरी गेले की माझ्या जमिनीला किंमत कमी का, माझ्या बाजूच्या जमिनीला किंमत जास्त का? फळबागा वगैरे जे नकली दाखवल्या गेल्या होत्या, तिथंच विषप्राशन करून आत्महत्या केली. हे त्यावेळच्या सरकारला, फडणवीसाची सरकार होती, त्या सरकारला थोडी लाज वाटली नाही अशी परिस्थिती होती. मित्रो, मी आपल्याला एवढंच सांगतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आणि तरुणांच्या प्रश्नाबद्दल, गरिबांच्या प्रश्नाबद्दल आज या पावसामध्ये मी मगाशी आल्याला विचारलं की पाऊस कसा पडला यावेळेस. यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात पडला, मोठ्या प्रमाणात ढग. पण अनिल अंबानीचे गेल्या 15 दिवसाच्या पहिले 1700 कोटी रुपयाचं कर्ज या महाराष्ट्रातल्या भाडोत्री सरकारने माफ केलं. अशी परिस्थिती आज राज्यात. आणि म्हणून मी अशा या परिस्थितीमध्ये सगळ्या व्यवस्थेला चांगलं करायचं असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र याची प्रतिमा वाचवण्याचा संकल्प या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला धक्का लागला तर हात कलम केलं जाईल. ही भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची होती. पण आज माझ्या शेतकऱ्याच्या शेतीच्या मालाला साधा भाव मिळत नाही. माझा शेतकरी रोज आत्महत्या करतो, सरकारला त्याची काळजी सुद्धा नाही. साधं शेतकऱ्यांचा शेतमालाला सुद्धा सरकारला लाज वाटते. प्रधानमंत्र्याचं तर सोडा, शेतकऱ्यांच्या घामाचा वास आता ते असते ना सन्मान्य इकडे, आणि तुम्ही असं टाकलं असतं तर तुमच्या किती कारवाई केली असती तर तुम्हाला लक्षातच आलं असतं. म्हणजे सुपरमॅन आहे देशाचा प्रधानमंत्री. शेतकऱ्याच्या घामाचा वास, खरं तर तो वास नाही, तो सुगंध आहे अन्नदात्याच्या घामाचा, पण त्यांना सहन होत नाही. साधं तीन काळ्या कायद्याच्या विरोधात जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस हेच महामहिम स्वतःला विश्वगुरु म्हणवणारे नरेंद्र मोदी त्यावेळेस म्हणायचे की हे आतंकवादी आहेत, हे नक्षलवादी आहेत आणि हे देश तोडायला लागलेले आहेत, तीन काळे कायदे मी वापस घेणार नाही, असं लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी सांगायचे. का शेतकरी नक्षलवादी आहे? आपला शेतकऱ्यांचा मेळावा आहे ना, इथं सगळे बसलेले शेतकरीच आहेत ना, काय नक्षलवादी आहेत का आतंकवादी आहेत तुम्ही लोक?
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून लोकसभेमध्ये भाषण करतोय, अन्नदात्याचा अपमान करते, मग कशाच्या आधारावर? मला तर कधी कधी आता परवाच्या लोकसभेमध्ये भाजपच्या खासदार उमेदवाराला एवढे सारे मतं कसे भेटले हाच मला चिंतेचा विषय. गावाच्या गावाच्या शेतकऱ्यांनी, गरिबांनी, तरुणांनी भाजपच्या विरोधात मतदान करायला पाहिजे होतं. तरी पहिल्या मिनिमम कॉमन प्रोग्राममध्ये शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे ही भूमिका ठेवली. मी अनेक वर्ष मी आणि बाळासाहेब विधिमंडळामध्ये काम करतो, म्हणजे not out अजून पण आम्ही नाही पाहिलं की निवडणुकांच्या काळामध्ये घोषणा पाहिजे, निवडणुकीच्या वेळेस मग शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं पाहिजे. पण सोनिया गांधीजींनी सांगितलं की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करून टाकू, काय असेल तर आम्ही सपोर्ट करून टाकू, पण आमची अट राहील की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं पाहिजे. त्या पद्धतीचं महाराष्ट्र सरकारने, महाविकास आघाडीच्या सरकारने पहिल्याच अधिवेशनामध्ये सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आणि सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंतचं माफ केलं. 50,000 रुपये आमचे जे प्रोत्साहनाचे होते, कोरोना होता, मोदी सरकारच्या कृपेने या देशामध्ये मोदीमुळे कोरोना आला आणि त्या कोरोनानं सरकार आपल्या घरी आणि आपण आपल्या घरी अशा पद्धतीची परिस्थिती झाली आणि ते 50,000 रुपये राहिले. आणि सरकार गेल्या गेल्या सरकार आली, म्हणजे सरकार जेव्हा कोरोनाच्या नंतर सरकार चालायला लागली तर खोक्याचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, ते 50,000 रुपये अजूनपर्यंत आपल्याला मिळाले नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, मी तर पहिल्यांदा असं पाहतोय, बाळासाहेबांचा अनुभव आहे त्याच्यात, की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत किंवा जाहीर सभेत एखादी घोषणा केली ती कायद्याचं स्वरूप त्याला येतं. पण राज्याचा मुख्यमंत्री विधानसभेत सांगतो की मी 10,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसान शेतकऱ्यांना आम्ही मदत केली आणि असं जाहीर करतो. आम्ही सगळे बाकावत होतो की आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळतात आहे, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात नाही, अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही, पीक विमाचे पैसे मिळाले नाही. अशा पद्धतीचं हे नालायक गेंड्याच्या कात्रीपेक्षा जाड झालेलं बगैर संवेदना असलेलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राच्या जे सरकार जे महायुतीचं आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, या सरकारला उलथून लावणं आणि हुकुमशाही सरकारला उलथून लावणं तुमचं आमचं काम. तुम्ही सांगितलं की इथं आता हुकुमशाही, अन्याय केला जातो, खोटे गुन्हे दाखल केले जातात, पोलीस माझा आवाज आहे, इकडे शेतकऱ्याचा कांदा निघतो आणि तिकडून आयात केला जातो. आता शोभाताई गेलेल्या तर दिल्लीला, आता कुठल्या स्टँडिंग कमिटीला जातात मला माहिती नाही, कारण आता स्टँडिंग कमिटीचं विविध स्टँडिंग कमिटी असतात, विविध विषयावरच्या असतात, विविध विभागाच्या असतात.
मी जेव्हा होतो खासदार म्हणून त्यावेळेस हे एक्सपोर्ट इम्पोर्ट जे होतं आपल्या देशामध्ये त्याची माहिती आम्ही त्या कमिटीमध्ये होतो. कॉमर्सची कमिटी असते, त्या कमिटीमध्ये मी होतो. आणि जेव्हा ह्या एक्सपोर्ट इम्पोर्टचा जो व्यवसाय आहे तो फारच डेंजर आहे. केंद्र सरकारचे जे काही डल्ले आहेत, डल्ले म्हटलं तर दलाल, हे जे दलाल आहेत त्यांनाच लायसन्स दिली जाते आणि त्याच व्यक्तीला एक्सपोर्ट करण्याची व्यवस्था त्यांना आदेश दिले जातात. आता आपल्या देशामध्ये एक्सपोर्ट करायची जबाबदारी सगळीच्या सगळी जबाबदारी अदानीला आहे. अदानी काय करतो, तो विदेशातून कांदा आणत नाही, त्यांनी या पूर्ण देशामध्ये विशेष करून समुद्राच्या काठावर सगळीकडे मोठे मोठे गोडाऊन बनवून ठेवले आणि या गोडाऊनमध्ये जसं एक्सपोर्टच्या नावाने कांदा बाजारात टाकला जातो, शेतकऱ्याचा कांदा स्वस्त झाला की तो सगळा कांदा तो आपल्या गोडाऊनमध्ये टाकतो. कांदा शॉर्ट झाला तर मग तो कांदा आम्ही पाकिस्तानमधून आणतो, कुठून आफ्रिकेतून आणतो, अशा पद्धतीचं ऑस्ट्रेलियातून आणतो, अशा पद्धतीचं एक वातावरण केलं जातं आणि एक्सपोर्टच्या नावानं मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारची तिजोरी लुटली जाते. त्याला ॲडव्हान्स दिलं जातं. आमचा कांदा जर 5 रुपये किलोचा असेल तर तिथून 25 रुपये किलोचा कांदा इथं आणला जातो. म्हणजे असा हा फरक त्याच्यामध्ये असतो. आणि सर्रास तुमच्या आमच्या घामाचा पैसा जो GSTच्या माध्यमातून केंद्राच्या तिजोरीत असतो तो लुटला जातो, असं चित्र आहे. आपलं सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं राज्यात होतं, आमच्या नेत्या सोनिया गांधीजींनी जेव्हा हे सरकार बनवत असताना सांगितलं की एक मिनिमम कॉमन प्रोग्राम तयार झाला पाहिजे आणि तेव्हाच आम्ही या सरकारमध्ये सामील होतो. काँग्रेसच्या उमेदवार या ठिकाणी उभ्या होत्या, त्यांना खऱ्या अर्थाने हिंगा दाखवायचा असेल त्यांना अजूनही गरमी आहे की सिंदखेडमध्ये आम्ही जिंकून येऊ, कारण की आम्हाला इथं लीड आहे. अजूनही गरमी आहे, गरमी उतरली नाही, त्यांची मस्ती उतरली नाही. तुम्ही सगळे दाखवताय पैलवान आता मला इथं, पण तुम्हाला सांगतो की त्यांची गरमी नाही, आम्हाला लीड आहे इथं, असं ते अजूनही बोलतात. त्यांची A+ seat आहे ही भाजपच्या ज्या याच्यामध्ये. आम्ही दोघं जण भांडून तुम्हाला आम्ही इथं तिकीट देऊ, पण तुम्हाला हे युद्ध जिंकायचं आहे. शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, गरिबांसाठी हे युद्ध जिंकावं लागणार. आणि मी म्हणून मला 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 आणि बाळासाहेब आम्ही तेच, तुम्ही इथं बोलत होता त्यावेळी सांगून दोघं तेच की परवाच्या निवडणुकीमध्ये एवढा शेतकऱ्यावर अन्याय करून, कांद्याच्या शेतकऱ्यांचा बर्बाद करून, केळीच्या शेतीतील बर्बाद, आमच्या कापसाच्या शेतकऱ्यांना बर्बाद या लोकांनी केलं, तरी एवढे मतं कसे भेटू शकतात?
हे शेतकरी विरोधी आहे भाजप, हे तरुणांचं आयुष्य बर्बाद करणारं भाजप आहे, गरिबाचं जीवन उद्ध्वस्त करणारं भाजप आहे. 2014च्या पहिले पेट्रोलच्या रॅशनच्या दुकानात तुम्हाला घासलेटचं तेल मिळायचं, साखर मिळायची, डाळ मिळायची, रवा मिळायचा, डालडा मिळायचा, खायचं तेल मिळायचं. पण जसं मोदीचं सरकार आलं, तेलही गेलं ना तुपही गेलं, काहीच राहिलं नाही. मग कशाच्या आधारे या लोकांना मतदान केलं जातं? भ्रष्टाचाराने कमवलेले पैसे निवडणुकीमध्ये वाटायचे आणि त्या पैशाच्या भरोशावर भाजप मतदान घ्यायला येत असेल तर ही पैसे आमची आहेत, हे पैसे आमचे आहेत. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या राज्याला कर्जबाजारी केलं, 10 लाख कोटीच्या वर कर्ज करून टाकलं. साधं तिथं कोणी ऐकायला तयार नाही. RSS आणि भाजपची शाळा आहे, तिची बदनामी होणार आणि म्हणून पोलिसांवर दबाव त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम झालं आणि ते पोलीस त्यांच्या दबावात आले आणि त्यांना नोकरीतून हात धुवा लागला. म्हणून जनतेमधल्या वेदना जनतेने मांडणं हे त्याच्यामधला मोठा भाग या 24 तारखेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आणि आमच्यासोबत जोडलेले सगळे पक्ष आम्ही लोकांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण राज्यामध्ये 24 तारखेला आपण बंद पाडतो आहे. त्यामुळे हा बंद हा एवढा सक्सेस झाला पाहिजे की या सरकारला हे झोपी गेलेलं सोंग, झोपेचं सोंग घेऊन जे बसलेलं सरकार आहे, तुम्हाला सांगतो, राज्याचा मुख्यमंत्री हा पौर्णिमेने अमावस्येला तुम्हाला त्याचा फोन लावला तरी लागणार नाही. तिकडे रिकाउंटिंग टाका वेळ नाही. मग आतमध्ये गेले तेव्हा पेट्या आपल्या निघाल्या आणि मग शोभाताई जिंकली, नाही तर झालं होतं आपलं. पण ज्या अधिकाऱ्यानं लोकशाही वाचवण्याचं काम केलं, नियमाने काम केलं, तर त्याला हकालपट्टी करून द्या. हा काही नाही, करू द्या, पण त्यांनी लोकशाहीच्या दृष्टिकोनातून काम केलं, इमानदारीने काम केलं, त्या कलेक्टरला कुठली पोस्टिंग न देता त्याला हँग करून टाकलं. किती बदमाश लोक आहेत. मी परवा त्या पोलीसवाल्यांना सांगत होतो, IPS अधिकाऱ्यांना, विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी सांगतो, आपल्याला माहिती असली पाहिजे. कोण त्याच्या बाजूला होता, त्या शोभाताईला निवडून दिलं, एवढाच दोष आहे, एवढाच दोष आहे ना त्यांचा. आणि त्यांना हँग करून ठेवलं एवढं चांगल्या अधिकाऱ्यांना. ठीक आहे, थोड्या दिवसाचा काळ आहे, त्याच कलेक्टरला आपण चांगली पोस्टिंग देऊ, पुन्हा धुळ्यात देऊ आपलं सरकार.
म्हणून.
यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांची चर्चा दिल्लीत रंगते असं म्हणत श्याम सनेर यांच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून ते प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय.
हे सरकार बदलवणं ही काळाची गरज झाली आणि त्यामध्ये आम्हाला आमदार पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रामधून आणि त्यामध्ये आमदार शिंदखेड्याचा सुद्धा पाहिजे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. नुसते कुणाल पाटील पाटील पाठवून नाही चालायचं, तिथं तगडा आमदार लागतो जरा वाजनावर सुद्धा. तुमचे तुमचे किती आहे? तू नको बोलू जास्त. आमचा मित्र आहे घारे, तिकडे घारे जातो ना, तो भेटला नाही तर आम्हाला आल्यासारखं वाटत नाही त्यामुळे तसं पाहिजे. तुमच्याकडे पहिलवान फार आहे खरं, पाहिलं मी नाना भाऊला उचलून खांद्यावर घेणे सोपी गोष्ट आहे काय? कुणाल पाटलांना घेतलं, मला तर सहज घेणार होते, पण मी मला सांगितलं माझा हात दुखावले, तुम्ही काही उद्योग करू नका. अरे म्हणजे तगडून कार्यक्रम काय लागत का? आता खासदारकीचा याची चर्चा आहे, त्यात सगळं तुम्हाला माहिती आहे. 3 निवडणुका मागच्या पाहिल्या की अमरीश पटेल दोनदा उभे राहिले, काय परिस्थिती झाली वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परत आता कुणाल बाबाला राहुल गांधीची सभा होती, कुणाल बाबांनी न करायला पाहिजे ती गोष्ट केली त्या सभेमध्ये. त्यांनी एवढं जोरदार भाषण केलं का राहुल गांधीच म्हणायला लागले हाच उमेदवार पाहिजे, बरोबर का नाही? कुणाल बाबाला उभं केलं. कुणाल बाबासारख्या आमदाराचा मोठं घराणं राजकीय वारसा असणारा, काय परिस्थिती झाली रे त्या इलेक्शनमध्ये मला सांगा, काय परिस्थिती झाली? येणार नाही का? बाबा उभं राहिला, एवढा मोठा माणूस, सगळा माणूस, परंपरा सगळी सुदामा अण्णाची परंपरा, असं नाही. परिस्थिती काय झाली रे? म्हणजे स्वतःच्या मतदारसंघामध्ये जेव्हा सांगायचं काही रेकॉर्ड आहे त्यामुळे बोलायचं काय, 1 लाखाचं डिफिसिट स्वतःच्या मतदारसंघात व्हावा, त्या आमदाराला किती वाईट वाटलं असेल, खरं झोप आली नसेल त्या रात्री. खरं सांगतो, काय माणसं वागून राहिले आपल्या ज्याच्याकरता आपण एवढी तळमळ करतो, हे करतो, का असं वाटतं, असं वाटावं अशी तो दिवस असेल त्यांचा. ही जर परिस्थिती आहे, पुन्हा निवडणूक आली, अमरीश पटेल यांची झालेली 2 वेळचे हार, पुन्हा बाबाची झालेली हार आणि पुन्हा आलेली लोकसभा, अशा पार्श्वभूमीवर त्याचा उमेदवार निवडायचा होता. अशा वेळेस आपला लढाऊ गडी जो आहे, लढणारा गडी, अनेक वेळा संकट छातीवर घेणारा गडी, त्या लढाईत घालावा का नाही असं आमच्या मनाला वाटून गेलं असं तर ते आमची चूक नाही असं समजायला पाहिजे तुम्ही, लक्षात घ्या.
तर लढाईला पाठवायचं असेल तर आता काहीतरी दुसरा उपाय केला पाहिजे. चला, इकडून तीन जणांनी आतापर्यंत लढाई जोरदार दिली, जमलं नाही, चला तिकडून देऊया. तिकडचा जन्म, तिकडचं सासरवाडी, इकडचं शिक्षण, तिकडचं काय, असं म्हणून जरा म्हटलं चला असं पाहू आता, नाही तरी काय होणार आहे असं हे. आणि त्यावेळेस सगळे म्हणायचे की नाही तरी काही उभं राहिलं तर पडणारच आहे म्हणून. दादा, अशा वेळेस पडणारच जर असं वाटत असेल तर कशाला तुला श्याम भाऊला ताण द्यायचा? आतापर्यंत खूप ताण खाल्लाय, आणखी ताण द्यावा असं वाटलं तर एवढंच आहे. पण त्याचा सगळं साहजिक त्याला वाटलं असेल तर मागितलं तर दिलंच पाहिजे, हे वाटणं साहजिक आहे. काय माहिती होतं कशी लाट येणार आहे, काय होणार आहे, काय त्यावेळेस कळत होतं का तुम्हाला, आम्हाला तरी काय कळत होतं? आता घोषणा झाली होती. अरे ते श्याम सनेर फार चांगला नेता आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि अशा पद्धतीनं खरं म्हणजे आज सत्कार करीत असताना ते JCB घेऊन त्याच्यावर ते फुलं आमच्या अंगावर टाकले. पण काळजी अशी घेतली पाहिजे की ज्याला गुलाल म्हटले, घरी गेल्यावर सुद्धा विचारलं पाहिजे की ही माती कुठली आहे. घरातल्या माणसाने विचारलं पाहिजे, राम माती म्हणून आपण शेतकरी माणसं ना, म्हणून शेतकरी मेळावा झाला आता खऱ्या अर्थाने. असे आमचे नाना बोलते, माझे कपडे असे भरलेले, पाणी भरलेले आहे आम्ही दोघांनी बी, बारे दिलेले आहे. असं काही समजायचं कारण नाही, आपण गेलो वर बसलो जाऊन असं नाही ते. सगळे दिले, मोठी चालवलेले आहेत, विहिरीत खोलपर्यंत पायताना जायचं, हवा काढायची, परत पटकन वर यायचं, बटन दाब, सगळा कार्यक्रम आमचा सुद्धा झाला. त्यामुळे असं काही समजायचं, त्या मातीतलेच माणसं आपण आहोत, त्यामुळे या मातीचा आनंद सुद्धा आम्हाला निश्चितपणे आहे. आता खरं म्हणजे खरं शेतकऱ्याच्या बाबतीत जे तळमळीनं प्रश्न मांडले श्यामभाऊनी आणि माननीय कुणालजींनी, खरं आहे की एकंदर हे सरकार शेतकऱ्याचं नाही, ही वस्तुस्थिती. शेतकऱ्याच्या पाहण्याची दृष्टी केंद्र सरकारची आपण पाहिली, वर्ष वर्ष घेराव घालून ठेवले त्या शेतकरी, 700 750 शेतकरी मृत्युमुखी पडले. त्या शेतकऱ्यांच्या एका मिरवणुकीवर त्यांचा मंत्र्याचा पोरगा गाडी घालून मारतो, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. ही तर त्यांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतची परिस्थिती आहे. कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचे म्हणजे काही स्वस्तही करायची म्हणली की ते शेतकऱ्यांच्या पैशानं करायची ही पद्धत आहे. कांदा महाग ग्राहकाला मिळू नये, आम्हाला चालेल, ग्राहकाला नाही मिळालं तर चालेल. सगळेच काही कांदे म्हणजे कांदे पिकवणारे आमचे असं नाही, आमच्या तर इथं असतात लोक, अनेक नागरिक, स्वस्तात मिळाला आनंद आहे. तरी अनुदान देऊन कांदा स्वस्त केला असता तर आनंद वाटला असता आम्हाला. शेतकऱ्यांच्या खिशात घातला आणि कांदा स्वस्त करणं हे केंद्र सरकार असं दिसतंय. कधी कधी पाकवरून पाकिस्तानचा कांदा यांनी आणलेला आहे. हे चित्र आपल्याला माणसं पाय घालायला तयार तयार नव्हते अनेक ठिकाणी, असेच उमेदवार ठरवायचे होते. त्यामुळं त्या परिस्थितीत ते निर्णय आहेत. हे आमची बाजू सुद्धा तुम्ही लक्षात, आमची आणि पक्षाची बाजू तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या माणसानं वर्षानुवर्ष काँग्रेस सांभाळली, 17-18 वर्ष काँग्रेस सांभाळणारा अध्यक्ष म्हणून आता महाराष्ट्रात कोणी नाही, एकमेव नाव श्याम सनेर. 5 वर्ष ज्याचे होतील त्याला बदलून टाका असा ठराव झालेला असताना सुद्धा या गड्याला काही कोणी बदलायला तयार नाही. ठराव झालेला एक वर्ष अधिवेशनामध्ये, त्या 5 वर्ष होतील त्या अध्यक्ष धडा धडा अध्यक्ष देशातले बदलले गेले. एकमेव शिल्लक राहिलं देशातलं 18 वर्षानंतर 17 वर्षानंतर सांगतो. आता काय म्हणजे काहीतरी वर किंमत आहे ना हो, उगाच ठेवतो म्हणत असेल नाही त्यांना काय बदलू, तो विचार काम करतोय, परत एवढी पळापळी, एवढा अंगावर घेणारा कोण मिळायचा, असं काहीतरी झालं असेल, ठेवलं त्यांनी. हे सगळ्या विचार केल्यानंतर, परंतु एवढं जर श्रम घेतले, कष्ट घेतले, तर शेवटी तो त्याला काहीतरी त्याचं श्रेय त्याच्या पदरात टाकलं पाहिजे, त्याचं जागेचं मोल त्याला टाकलं पाहिजे. आपल्या म्हणतो आपण पदरात त्याचं ज्याने केलंय त्याचं पदरात टाकून द्यावं म्हणतो ना आपण आपल्या तुमच्या काय म्हण कधी आमच्या ठिकाणचं असेल खेड्याभागातील त्या त्या सगळ्या याच्यामध्ये आता श्यामला एक वेळ आले, श्यामचं जे कष्ट आतापर्यंत केले, श्रम केले, त्याग केला, अनेक संकट अनुभव घेतले, त्याचं मोल त्याच्या पदरात घालायची वेळ आता आलेली आहे असं म्हणतो आलं फार. आणि म्हणून ह्या सगळ्या याच्यामध्ये पूर्वी 2 पार्ट पण होते, आता 3 झाले. अडचणी आमच्या काही कमी नाही आमच्यावर असणाऱ्यांच्या. तुम्ही भांडण ते सांगलीचं तर पाहिलं, रोज चॅनल चालू होता, चालला होता. शेवटच्या क्षणापर्यंत लढणारे आम्ही, त्याचा कार्यकर्त्याला किंमत मिळाली पाहिजे म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत लढलो. पण त्यांना अनुभव आला शेवटी काय झालं त्याचा आला की नाही. या सगळ्या सगळ्या आम्ही प्रयत्न राहील. आणि आता आम्ही समजून सांगू की ज्या पद्धतीची दहशत या मतदारसंघात या तालुक्यामध्ये आहे, ज्या पद्धतीनं
यावेळी श्याम सनेर यांचं काम अधोरेखित करत श्याम सनेर यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी आमदार कुणाल पाटील यांच्याकडून काँग्रेसच्या नेत्यांकडे करण्यात आली.
आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला अडवायची धमकी दिली. आम्हाला सकाळी 6 वाजता सगळ्या काँग्रेस जणांना स्थानबद्ध केलं. आमची मागणी होती की शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान आमच्या जिल्ह्यात मिळालं नाही आणि म्हणून सरकार अनुदान का देत नाही हा जाब विचारायला गेलं तर हे पोलीस प्रशासन राज्य सरकारच्या इशाऱ्यावर चालतं आणि त्या ठिकाणी आम्हाला स्थानबद्ध करतं. दुसरा प्रश्न आम्हाला कुणाल बाबांनी सांगितलं की एक आदिवासीची झोपडी राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून दिली. ही माफक मागणी केली, पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला शिरकाव करू दिला नाही. एवढे नौटंकीबाज हे राज्य सरकार आणि इथले आमदार हे सातत्यानं गोरगरीब कार्यकर्त्यावर, मग तो काँग्रेसचा निष्ठावंत असेल, तो शिवसेनेचा निष्ठावंत असेल, तो राष्ट्रवादीचा असेल, यांच्यावर सातत्याने अन्याय करतो आहे. आणि मी तुम्हाला आनंदाने आणि अभिमानाने सांगेन की गेले 20 वर्ष हे जालिम संस्था, ही जालिम भारतीय जनता पार्टीच्या राजवटीच्या विरोधात हा तुमचा कार्यकर्ता हा 100% संकटामध्ये कार्यकर्त्यांच्या सोबत आहे. विक्री होत नाही, आम्ही कधी गद्दारी करणार नाही आणि आम्ही कधी विकले देखील जाणार नाही. हा शब्द आहे आमचा तुम्हाला. या तालुक्यामध्ये भाजपाचं कोण म्हणायचंय, इतका प्रचंड जर्जरतेने या लोकांना या सत्तेच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून, महसूल यंत्रणेच्या माध्यमातून हे फार मोठं भूत बसलेलं आहे. हे भूत जर फेकायचं असेल तर एकच पर्याय आहे की जागा तुम्ही काँग्रेसला द्या, आम्हाला आशीर्वाद द्या.
मला या ठिकाणी अत्यंत विनम्रपणे तुम्हाला सर्वांना सांगितलं पाहिजे की श्यामभाऊंनी फार पोटतिडकीने या ठिकाणी भाषण केलं. श्यामभाऊ मनापासून बोलत होते आणि आज मी पण तुम्हाला सांगू का, मी मनापासून बोलणार आहे. मी काहीच दपाडी दपाडी काहीच ठेवणार नाही. मी जेव्हा श्यामभाऊ बोलत होते तेव्हा मी बारीकपणे त्यांच्याकडे बघत होतो, त्यांची ती तळमळ, त्यांचा तो आवाज, त्यांची ती सर्व हातवारी, आणि मला असं मनापासून पुढे 10-15 वर्षामधला हा संघर्ष आहे. साहेब, मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि आपण श्यामभाऊंना उमेदवारी काँग्रेस पक्ष नाही देऊ शकला, त्यावेळी एक मिनिटाकरता का असेल पण माझ्या डोळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अश्रू येऊन गेले होते. मला वाटलं होतं की हे कुठे चुकतंय, गडबड आहे, परंतु नियतीला काही गोष्ट ह्या नियतीप्रमाणे घडाव्या लागतात. कारण कसं असतं, थोडंसं पाऊल सुलाखीन निघणं म्हणजे माणूस नेमकं तयार होत. मी कधी कधी माझं उदाहरण स्वतःला देतो लोकांना की मला सुद्धा 2 वेळा आमदार होण्याकरता आधी 2 वेळा जिल्हा परिषदेला पराभूत व्हावं लागलं, तेव्हा पुढे जाऊन माझा बी संघर्ष काही छोटा नाही. त्यामुळे काही गोष्टी या नियतीवरती सोडायच्या असतात आणि नियती कधी कधी एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा जास्त लांब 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 नेते तेव्हा लांब नेल्यानंतर एखादी गोष्ट आपल्याला कुठेतरी जास्त मोठी द्यायची असते, त्याच्याकरता नियती सगळी आपली परीक्षा घेत असते. 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला घर सोडून बाहेर फिरावं लागतं. आणि फक्त एकटे हेमंत देशमुख नाही, तर या तालुक्यामध्ये जो जो कोणी, जो शेतकरी, जो गरीब माणूस त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये आवाज उठवेल त्या प्रत्येकाच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्याचं काम या तालुक्यामध्ये होतं, हे तुम्हाला मला आवर्जून सांगायचं.
आणि म्हणून आता शेतकरी नाही तर कष्टकरी प्रत्येक माणसाने या ठिकाणी ठरवून टाकलंय, आता या तालुक्यामध्ये बदल अटळ आहे, या तालुक्यामध्ये बदल हा 100% होणार सुद्धा आहे. मेळावा आपण आयोजित केला आहे. साहेब, आज सुद्धा परिस्थिती आमच्या जिल्ह्यामध्ये अत्यंत बिकट आहे. आज सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे कोणाचं लक्ष नाही असं म्हटलं पाहिजे, कारण की आज सुद्धा शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत बिकट परिस्थिती आहे. म्हणजे या तालुक्याला किंवा या जिल्ह्याला वाईट टाकून दिलेलं की काय असं मला कधी कधी वाटतं. या शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं काम हे सरकार करतं. आणि मला माहित आहे, तुम्ही म्हणाल की फक्त तुझ्या जिल्ह्यापुरताच नाही, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. कारण जे सरकार त्या सत्तेमध्ये बसलेलं आहे हे अत्यंत भावना शून्य सरकार. या सरकारला कोणतीही शेतकऱ्यांची, कोणतीही कष्टकऱ्यांची, कोणत्याही प्रकारची गरिबांची त्या ठिकाणी हे नाही, कोणत्याही प्रकारची कीव त्या लोकांना येत नाही. परवाचा जर आपण अनुभव बघितला तर इतक्या वाईट परिस्थिती, रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागतं. 10-10, 12-12 तास सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी रस्त्यावरती उभा राहतो, तेव्हा कुठे जाऊन गुन्हा दाखल होतो. आणि दोन चिमुरड्या मुलींना त्या ठिकाणी अशा प्रकारे जर त्या ठिकाणी घटना घडत असेल आणि त्यानंतर सुद्धा त्या मुलीच्या आईला 12 तास, जी गर्भवती आई आहे त्या आईला 12 तास त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बसवून घेतलं जात असेल, का गुन्हा दाखल करत नव्हते? कारण ज्या संस्थेमध्ये हा प्रकार घडला होता त्या संस्थेचा संस्थाचालक हा विश्व हिंदू परिषदेचा RSSचा कार्यकर्ता.
दरम्यान यावेळी राज्याचे उपाध्यक्ष भाई नगराळे, शरद आहेर, प्रतिभा शिंदे, वरजाद मिर्झा, नाना गावंडे, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार कुणाल पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा आयोजक श्याम सनेर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठेसह सुनील निकम, Maza Maharashtra News, Dondaicha.